भगव्या सप्ताहानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या मेळाव्यात उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगुले यांनी राधानगरी मतदारसंघात विविध विकास कामांसाठी 40 कोटींचा निधी लावलेला आहे. त्यामुळे मतदारसंघावर शिवसेनेचाच हक्क असून या मतदारसंघातून मला उमेदवारी मिळेल आणि निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी यावेळी बोलून दाखवली. इंडिया आघाडीच्या समझोत्यानुसारच मी उमेदवारी मागणार असल्याचं सांगितलं आणि यावेळी पुढे बोलताना चौगुले म्हणाले, शिवसेनेसाठी 24 तास देणारा मी कार्यकर्ता आहे. राधानगरी तालुक्यात गाव तिथं शाखा निर्माण केली. राधानगरी मतदारसंघात 40 कोटींचा निधी आणलाय. राधानगरी विधानसभेसाठी मी दावेदार असलो तरी आघाडी धर्म पाळणार असल्याचं सांगितलं. यावेळी असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. दरम्यान राधानगरीत संजय चौगुले यांच्या नावाची चर्चा सुरू असून आगामी विधानसभा निवडणुकीत राधानगरीमधून संजय चौगुले यांच्या माध्यमातून भगवा फडकणार अशी चर्चा आता गावागावात सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
आहे. या भगवा सप्ताहाच्या कार्यक्रमानिमित्त आज राधानगरी तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष कार्यालयाचं उद्घाटन, भगवा सप्ताहानिमित्त रॅलीचं नियोजन केलं आणि एक भगवा सप्ताहानिमित्त कार्यकर्त्यांना आमच्या नेते मंडळींनी जे मार्गदर्शन केलं, हा कार्यक्रम आम्ही गावोगावी पोहोचवण्यासाठी आज जमलेले सर्व माझे पदाधिकारी तालुक्यातील यानिमित्त भविष्यात होणाऱ्या लोकसभा झालेल्या माध्यमातून आता होणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक असेल, या विधानसभेला हा राधानगरी मतदारसंघावरती शिवसेनेचाच दावा आहे. कारण गेली 10 वर्षे हा मतदारसंघ आमच्याकडेच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडेच आहे आणि उद्याचाही आमदार या राधानगरी तालुक्याचा एक शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला एक हे करतोय की उद्याचा विधानसभेचा आमदार हा शिवसेनेचाच असेल आणि आमच्यासारखे मी एक उपजिल्हा प्रमुख म्हणून मी माझ्या पक्षाकडे सुद्धा मी इच्छुक म्हणून मी उमेदवारीसुद्धा मी माझी मागणी केलेली आहे आणि अशा तऱ्हेने आमच्या अजून एक बुजरगड असतील किंवा आणि वाजरा असतील असे सुद्धा कार्यकर्ते शिवसेनेमधून सुद्धा इच्छुक आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांची सुद्धा मागणी भरपूर प्रमाणात असल्यामुळे आणि आम्ही आमच्या पक्षाकडे सांगितलेलं आहे की चांगल्या पद्धतीने आमचंही सुद्धा इथं मतदान आहे आणि आम्हाला आघाडीचा धर्म हा पाळायचा आहे आणि आघाडीच्या माध्यमातून ज्या गोष्टी ज्या होतील ते शिवसैनिक चांगल्या पद्धतीनं राधानगरी तालुक्यात काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.